Nashik येथील कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृहात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा वर्धापन दिन सोहळा पार पडला. यावेळी raj thackeray यांनी सोशल मीडियाच्या वापराबाबत भाष्य केले. सोशल मीडियाचा वापर कसा करावा, त्याचा कंटेंट कसा असला पाहिजे याबाबत त्यांनी कार्यकर्त्यांना चांगलीच तंबी दिली. सोशल मीडियाबाबत ते नेमके काय म्हणाले आहेत ते पाहूया.
की हा सोशल मीडिया हा आपण कशा प्रकारे वापरला पाहिजे, राजकारणासाठी म्हणून याचा कसा वापर केला पाहिजे, लोकांपर्यंत तुम्ही कसे पोहोचलं पाहिजे. जे माध्यम इतकं पॉवरफुल, अत्यंत महत्त्वाचं माध्यम जे तुमच्या हातामध्ये आहे, ज्याच्याबरोबर तुम्ही रोज सकाळीपासून स- रात्रीपर्यंत खेळत असता, ते माध्यम तुम्ही कशा प्रकारे राजकीयदृष्ट्या वापरलं पाहिजे ज्याचा उपयोग पक्षाला होऊ शकेल, हे ती गोष्ट ते सांगत होते. आणि खरंच आहे, माझ्याही बाबतीत काय काय टाकतात. गाडी येते, दरवाजा उघडतो, मी खाली उतरतो आणि मागे रा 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 रा, अरे काय म्हणजे काय, यातनं हाताला काय लागलं ना तुमच्या ना माझ्या. आणि मग काहीतरी आपल्या गाड्या दाखवायच्या, लाईट दाखवायचे, माणसं उतरताना दाखवायची, यातनं कोणीही ते पाहत नाही. तुम्ही जर पक्षाच्या नावाने जर समजा सोशल मीडियावरती जर तुमचा कंटेंट, तुमची गोष्ट जर समजा लोकांपर्यंत पाठवणार असाल, पक्ष आला कोणताही असू देत, लोक पाहत नाहीत. त्याच्यामधनं जर समजा काहीतरी गोष्ट मिळणार असेल, त्यांना ऐकायला मिळणार असेल, पाहायला मिळणार असेल, तर लोक पाहतात.
News bureau, Kishori Ghaywat, time Maharashtra.